एका इसमाच्या घरी असलेल्या गोठ्यात विनापरवानगीने बंदूक असल्याची गुप्त माहिती मिळताच नांदगाव-खंडेश्वर पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. यात आरोपीच्या घरी असलेल्या गोठ्यात झडती घेऊन पोलिसांनी 4500 रुपये किमतीची बंदूक जप्त करून आरोपीविरुद्ध आर्म ॲक्टनुसार कारवाई केली आहे.
विना परवानगीने जनावरांच्या शिकारीसाठी वापरण्यात येणारी भरमार बंदूक जप्त करण्यात नांदगाव-खंडेश्वर पोलिसांनी मोठी कामगिरी बजावली आहे. एका इसमाच्या घरात भरमार बंदूक असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. यात शेलू नटावा गावात राहणारा 31 वर्षीय आरोपी हेमंत उर्फ गोलू महादेव गोंडाने याला ताब्यात घेतले. आरोपीच्या घरी असलेल्या गोठ्यातून 4500 रुपये किमतीची लाकडी बट असलेली भरमार बंदूक पोलिसांनी जप्त करून त्याच्याविरुद्ध नांदगाव-खंडेश्वर पोलीस स्टेशन येथे आर्म ॲक्टनुसार कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकजकुमार कुमावत यांच्या आदेशाने नांदगाव-खंडेश्वर पोलीस निरीक्षक सुनील सोळंके यांच्या नेतृत्वात पोलिसांनी केली.